मंडळी, माण तालुका कायम दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा एक मतदारसंघ. याच मतदारसंघातील स्वर्गीय सदाशिवराव पोळ तात्या यांचा इतिहास आपण एका व्हिडिओमधून बघितलाय. आज आपण याच मतदारसंघातील अजून एका माजी आमदारांबद्दल बोलणार आहोत. मंडळी, ही कथा आहे अविरत संघर्षाची, ही कथा आहे मान फलटणच्या जनतेवर आपल्या लेकरांप्रमाणे प्रेम करणाऱ्या थोर सुपुत्राची, ही कथा आहे माणदेशावर लागलेला दुष्काळग्रस्त हा कलंक पुसण्यासाठी झटणाऱ्या एका असामान्य कर्तृत्वाची, ही कहाणी आहे माणदेशाला दुष्काळमुक्त करण्यासाठी आयुष्यभर लढणाऱ्या एका आधुनिक भगीरथाची. ही केवळ कथा नव्हे तर ही प्रेरणादायी सत्यगाथा आहे धोंडीराम वाघमारे नामक एका जलयोद्ध्याची. धोंडीराम वाघमारे समस्त माण फलटण आणि खटाववासियांचे हक्काचे दादा. आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात वर्षानुवर्ष दुष्काळाचे तीव्र झटके सहन करणाऱ्या माणवासियांचं भाग्य बदलणाऱ्या आमदार धोंडीराम वाघमारे यांचा जीवन प्रवास. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, धोंडीराम वाघमारे यांचा जन्म एकोणीसशे पंचेचाळीस साली म्हसवड इथं त्यांच्या मामाच्या गावी झाला. बालवयातच पित्याचं छत्र हरपलं, पण आई कृष्णाबाईनं मोठ्या कष्टानं त्यांचं पालनपोषण केलं. आईच्या कष्टाचं मोल नकळत्या वयातच बालमनावर कोरल्या गेलेल्या धोंडीराम दादांनी अतिशय कष्टानं आणि प्रामाणिकपणे आपलं शिक्षण पूर्ण केलं. आईवर आपला खर्चाचा भार पडू नये यासाठी आपल्याच शाळेच्या बांधकामावर मजूर म्हणून काम करत सिमेंट विटांची घमेली उचलण्याचं काम सुद्धा स्वर्गीय दादांनी केलं होतं. मुंबईसारख्या महानगरात एका प्रतिष्ठित महाविद्यालयात शिकत असताना सुद्धा मुंबईतल्या मॅजेस्टिक आमदार निवासासमोरील फुटपाथवरील चर खाणण्याचं काम सुद्धा दादांनी केलं होतं. पुढे याच आमदार निवासात आपण आमदार होऊन येऊ याची त्यावेळी त्यांना पुसटशी देखील कल्पना सुद्धा नव्हती. शिक्षण पूर्ण करून दादा मुंबई महानगरपालिकेत नोकरीला लागले. त्याचवेळी गावाकडून समस्या घेऊन येणाऱ्या लोकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी ते सदैव तत्पर असायचे. समाजकार्याची आवड जडल्यामुळं एकोणीसशे पंच्याऐंशी साली विधानसभेची निवडणूक लढवण्यास ते सज्ज झाले. पण राजकीय पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळं आणि निवडणुकीसाठी लागणारा आवश्यक असणारा खर्च करण्याची क्षमता नसल्यामुळं त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. दरम्यान तालुक्यातील लोकांच्या अडीअडचणी सोडवणे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हे काम त्यांनी अव्याहतपणे सुरूच ठेवलं होतं. मात्र यात त्यांना नोकरी आडवी येऊ लागली. मग घरात पत्नी आणि चार मुले यांच्या भवितव्याची चिंता न करता माणवासियांच्या प्रश्नांना अग्रक्रम देऊन त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. यात त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभ्या होत्या त्या त्यांच्या पत्नी निर्मला वहिनी. नोकरी सोडल्यानंतर संघर्षाचा काळ सुरू झाला, पण त्या काळात सुद्धा त्यांनी आपलं समाजकार्य सतत चालू ठेवलं आणि त्यावेळी sharad pawar साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी यशवंतराव चव्हाण सोशल फोरम या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रभर काम करायला सुरुवात केली होती. एकोणीसशे नव्वद साल आलं. दादांची आर्थिक स्थिती आधीसारखीच होती, पण आता दादांनी जनतेत आपलं स्थान निर्माण केलं होतं आणि त्याच जीवावर एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीला दादा उभे राहिले.
कोणत्याही पक्षात न अडकता आपले विश्वासू सहकारी आणि जनतेच्या विश्वासावर त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि तेव्हा स्वर्गीय सदाशिवराव पोळ आणि कैवारी हनुमंतराव पवार यांच्या सहकार्यानं धोंडीराम वाघमारे पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेत निवडून आले. या निवडणुकीत प्रचार व्यवस्थित करता यावा म्हणून लोकांनी दादांना एक सेकंड हँड जीप भेट केली होती. यावरूनच दादांची जनतेत असणारी इमेज आपल्याला स्पष्टपणे जाणवून येते. असं म्हटलं जातं की यावेळी मान फलटणमध्ये खऱ्याखुऱ्या लोकशाहीचा जन्म होत होता. स्वतःच्या घरून चटणी भाकरी बांधून पदरमोड करून प्रचारात सहभागी होणारी जनता हे दृश्य त्यावेळी महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत होतं. लोकांच्या या उत्स्फूर्त पाठिंब्याच्या जोरावर धोंडीराम दादा एकोणीसशे नव्वद साली आमदार म्हणून विधानसभेत दाखल झाले. निवडून आल्यानंतर धोंडीराम दादांनी सर्वपक्षीय नेत्यांची एक बैठक बोलावली व यापुढं तालुक्यातल्या कोणत्याही गावाच्या विकासाच्या आड मी माझं rajkaran आणणार नाही आणि इतर कुणीही तसा अडथळा आणायचा प्रयत्न करू नका असा प्रस्ताव मांडला. त्याची सुरुवात त्यांनी विरुद्ध गटातील मंडळींच्या शालेय संस्थांना मंजुरी मिळवून देऊन केली. यामुळे एक गोष्ट झाली की मतदारसंघातील rajkaran हे केवळ निवडणुकांपुरतं मर्यादित राहून विकासाची चक्र जोरदार फिरू लागली. माण तालुक्यात या कालावधीत रेकॉर्ड ब्रेक शाळांचं जाळं सुद्धा विणलं गेलं होतं. आपल्या आमदारकीच्या पहिल्या टर्मला दादांनी इतकं तुफान काम केलं, महाराष्ट्रातील त्या काळातील जवळपास सर्व मंत्र्यांकडे असलेल्या कामाच्या फाईल्सपैकी अधिकतर कामं ही आमदार धोंडीराम वाघमारे यांनी सुचवलेली असायची. प्रत्येक मंत्र्यानं आपापल्या कार्यालयात आमदार वाघमारे यांच्या कामाच्या फाईल्ससाठी एक वेगळं कपाट विकत घ्या अशी तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब यांनी मिश्किलपणे केलेली टिप्पणी ही वाघमारे दादांच्या कामाला दिलेली एक प्रकारची पोचपावतीच होती. गोरगरीब जनतेच्या समस्या गावच्या पारावर बसून ऐकणारा आमदार अशी दादांची त्यावेळी ओळख झाली होती. आणि त्याचमुळे एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत दादा अपक्ष म्हणून दुसऱ्यांदा तब्बल पंचवीस हजाराच्या मताधिक्यानं निवडून आले. त्यावेळी राज्यात युती सरकार स्थापन करण्यासाठी प्रयत्न सुरू होते आणि याचवेळी शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा हे बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करताना जवळपास सोळा अपक्ष आमदारांनी वाघमारे दादांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन शिवसेना भाजप युती सरकारला पाठिंबा दिला. त्यावेळी मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या मनोहर जोशी यांनी दिलेल्या मंत्रिपदाला विनम्रपणे नकार त्यांनी दिला आणि मी युती शासनाला दिलेला माझा पाठिंबा हा माझ्या माण तालुक्यावर लागलेला दुष्काळग्रस्त हा कलंक पुसून टाकण्यासाठी दिलाय असं दादांनी अतिशय नम्रपणे सांगितलं होतं. आणि त्याचसाठी जिहे कटापूर, उरमोडी योजना, ढाकणी तलाव, आंधळी धरण आणि अशा अनेक योजना मान फलटणमध्ये आणण्याचं वचन त्यांनी त्यांच्याकडून घेतलं होतं. फक्त वचनच घेतलं नाही तर ती कामं पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा देखील केला होता. याच माण तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर तालुक्यात पाणी आणणं आणि त्या पाण्याचं योग्य नियोजन करणं याशिवाय पर्याय नाही याची जाणीव धोंडीराम दादांना पुरेपूर होती. आणि याचसाठी अविरत संघर्ष करत उरमोडी, जिहे कटापूर यासोबतच आंधळी धरणासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि अनेक वर्षांपासून रखडल्या असलेल्या आंधळी धरणाचं एकोणीसशे सत्त्याण्णव साली जलपूजन करून ते धरण तहानलेल्या मानवासियांसाठी खुलं करण्यात आलं.
पश्चिम महाराष्ट्रातील अपक्ष आमदारांच्या विनंतीला मान देऊन संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जनजीवन दुष्काळमुक्त करण्यासाठी युती शासनाने कृष्णा खोरे विकास महामंडळ या विशेष महामंडळाची स्थापना केली आणि त्याचं उपाध्यक्षपद श्रीमंत ramraje नाईक निंबाळकर यांच्याकडे सोपवण्यात आलं. ramraje यांच्याशी असलेल्या मैत्री व जिव्हाळ्याच्या संबंधांमुळे या महामंडळाच्या माध्यमातून आजवर रखडलेल्या अनेक सिंचन योजना मंजूर करून घेण्यात वाघमारे दादांना अभूतपूर्व असं यश मिळालं. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला, पण तरी देखील समाजाच्या उपयोगी कामे करण्याचा त्यांचा झपाटा अचंबित करणारा होता. rajkaran आणि समाजकारण यांच्यासोबतच दादांचा मराठी साहित्याचा व्यासंग दांडगा होता. स्वतः कवी लेखक असलेल्या दादांनी गणिका हा कथासंग्रह तर दुष्काळानं होरपळलेल्या मानवासियांच्या व्यथा मांडणारा हुंदका हा अतिशय समर्पक असा काव्यसंग्रह लिहिला. उल्लेखनीय बाब म्हणजे भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचे वडील थोर साहित्यिक रमेशजी तेंडुलकर यांच्या शुभहस्ते हुंदका या काव्यसंग्रहाचं अनावरण करण्यात आलं होतं. मंडळी, मानवासियांनी आजवर अनेक लोकप्रतिनिधी पाहिले, परंतु गोरगरिबाच्या घरातील जमिनीवर व गावातील पारावर बसून चटणी भाकरी खाणारा आणि आयुष्यभर सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणारा असा हा आमदार. वाघमारे दादांच्या कार्याचं स्मरण व्हावं म्हणून त्यांचं अतिशय भव्य स्मारक त्यांच्या जन्मगावी म्हणजे वडजल इथं उभारण्यात आले. sharad pawar यांनी या स्मारकाचं उद्घाटन केलं. यावेळी उपस्थित sharad pawar यांनी धोंडीराम दादांच्या कार्याला उजाळा दिला. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत या भागाचा कायापालट करण्यासाठी पाणी पाहिजे हेच ध्येय उराशी बाळगून धोंडीराम वाघमारे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. मला मंत्रिपद नको, माझ्या दुष्काळी भागाला पाणी द्या असं सांगणारा महाराष्ट्राच्या विधानसभेतील एकमेव लोकप्रतिनिधी म्हणून वाघमारे यांच्याकडे संपूर्ण माणदेश बघतो. स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचा अखंड विचार जपत तुम्ही सर्वांनी मार्गक्रमण करायला हवं अशा शब्दात sharad pawar यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं होतं. आज धोंडीराम वाघमारे दादांच्या याच स्वप्नाची पूर्तता होताना दिसते. माण तालुका पाणीमय होत आहे. यात सध्याच्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा प्रयत्न आहेत, पण यात मोलाचा वाटा आहे तो धोंडीराम वाघमारे दादांचा. तर मंडळी, गावच्या पारावर बसून लोकांशी चर्चा करणारा, सर्व पक्षीयांना सोबत घेऊन वाटचाल करणारा, मंत्रिपद नको, माझ्या तालुक्याला पाणी द्या असं सांगणारा मान फलटणचा सर्वसामान्य आमदार, उरमोडी जिहे कटापूर या योजनेचे जननायक स्वर्गीय धोंडीरामजी वाघमारे यांचा हा जीवन प्रवास. हा जीवन प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धोंडीराम वाघमारे यांच्याबाबत ऐकलेला तुमचा कुठला किस्सा असेल तर तो सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.